भारतीय जनता पार्टी सदाभाऊ खोतची पार्टी असेल व्यवस्थित त्यांनी जुळणी करून ती मार्गी लावलेला आहे परंतु इतर ठिकाणी त्यांनी सगळीकड दबावाचं तंत्र वापरल्यामुळं चांगल्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी शिवसेनेची ही युती होऊ शकत होती राष्ट्रवादी सहित काजीदादा गटासहित युती होऊ शकत होती परंतु भाजपनं कसलाही आम्हाला प्रतिसाद न देता एकतर्फी सगळ्या निवडणुकी लढवायचा घाट घातल्यामुळं दुर्दैवानं जिल्ह्यात सर्व बाजूला दोन ठिकाणी चोर युती तुटली आणि सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीने निवडणुका लढवायला कार्यकर्ते सज्ज झालेले आहेत कोण याला जबाबदार कोण आहे बाहेर आता मला कुणाचं नाव घ्यायचं नाही राजकीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री शिंदे साहेब हे याचा विचार करतील जिल्ह्याचा निवडणुकी या निकालानंतर निश्चितपणे याच परीक्षण झाल्याशिवाय राहणार नाही शिंदे साहेबांना ही परिस्थिती सांगितली सा। शिंदे साहेबांना मी दररोज बारकाईन परिस्थिती सांगतोय फडणवीसांना परिस्थिती सांगण्या प्रयत्न केला त्यांच्या जिल्हाध्यक्षांना दिवसातून गेली पंधरा जो तीन तीन वेळा मी बैठक घेतल्या ते इथून मी साहेबांना कळवतो साहेबांना कळवतो म्हणत गेले पुढे काय झालं मला माहित नाही पण माझा कुणावर आरोप नाही कुणावर मी नाराज नाही हे सगळं भोगायची हो मला पंचेस वर्षात मुळात इथ सवय काँग्रेस मध्ये असतानाही काँग्रेस माझी पण मदत आबासाहेबाला हे आम्ही बघत आलो या सवय आम्हाला जुन्या आहेत पण मी एवढंच सांगतो तुम्हाला निश्चितपणानं खात्रीच माझं विधान आहे गुरुला शिवसेनेचा असणार नगराध्यक्ष सांगोल्याचा शिवसेनेचा असणार कारण माझी जनता ही प्रचंड स्वाभिमानी आहे बाई गणपतजी देशमुख आणि शहाजीबापूच्या विचाराच्या धाटणीत घेतलेला आमचा मतदार आहे हा मतदार सहजासहजी दहशतवाद मान्य करणार नाही विरोधकांनी असं काही म्हणणार नाही पण लढाई चांगली होईल पण विजय आमचा होईल गुलाल तुमचा सगळीकडे गुला। गुलाल शंभर टक्के माझा नगराध्यक्ष नगराध्यक्ष च, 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 च माझाच आनंद आनंद तालुक्याच्या राजकारणात आज प्रथमच मला स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांची आठवण झाली आज हिडीस किळसवानं दहशतवाद एखाद्या अबलेवर केलेला बलात्कार असावा अशा पद्धतीचं भारतीय जनता पक्षाचं वागणं या ठिकाणी मला दिसून आलेलं आहे ही राजनीती एक प्रतीक आहे सांगोला अशी जर राजनीती महाराष्ट्रात होणार असेल तर ज्या वैभवशाली राजकारणाच्या महाराष्ट्राच्या परंपरा आहेत त्या थोड्या दिवसात उद्ध्वस्त झालेल्या तुम्हाला सर्वांना दिसतील आज या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष भारतीय जनता पार्टी आय काँग्रेस राष्ट्रवादी उबाटा एवढे सगळे पक्ष एकत्र एक आणि एक एका बाजूला मी एकटा एका बाजूला आणि माझी शिवसेना एका बाजूला अशी परिस्थिती या ठिकाणी बाहेरच्या लोकांनी निर्माण केलेली आहे हे माझ्या जनतेला आवडलेलं ले नाही